राधानगरी तालुक्यातील दाजीपूर ओलवण येथील शासकीय आरोग्य केंद्रातील असुविधाबाबतची बातमी बीपीएनवर सहा डिसेंबर रोजी प्रसारित झाली होती. या बातमीची दखल प्रशासनाने घेतली असून येथील आरोग्य व्यवस्था सुरळीत करण्यात आली आहे. या बातमीमुळे सुविधा मिळाल्याबद्दल येथील सरपंच प्रतिभा कोरगावकर यांनी बीपीएनचे आभार मानले आहेत.
पी एन न्यूजला मी आरोग्य खात्याची बातमी दिली होती. त्या बातमीचं त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी दखल घेऊन आमच्या गाव ओलवणच्या आरोग्य खात्याची त्यांनी आता सुरळीतपणा लावलेली आहे, कामाला सुरुवात झालेली आहे. तरी बी पी न्यूजचे मी गावच्या वतीने आभारी आहे आणि इथून पुढेही चांगलं कामकाज करून आमच्या ग्रा आरोग्य खात्याला त्यांची चांगली सेवा मिळावी, औषधं उपलब्ध, इंजेक्शन वगैरे सगळं मिळून आमचा कोटा चांगल्या पद्धतीनं आपला राबावा.
दाजीपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकारी सध्या कार्यरत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक P S C N M म्हणजे जिथं चोवीस तास कार्यरत आहे ती एक नेमलेली आहे. हसण्याला एक उपकेंद्र एन एम आहे आणि दोन आमचे आरोग्य सेवक ही कार्यरत आहेत. ही कंत्राटी ही रेग्युलर पदं आहेत. रेग्युलर पदं आता ही पूर्णपणे भरलेली आहेत. कंत्राटी पदं फार्मासिस्ट आणि क्लार्क आणि शिपाई ही पदं लवकरात लवकर आपण आता भरत आहे.
बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.